नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत लसावी व मसावी मधील लसावी हा टॉपिक. काल मागील लेक्चरमध्ये आपण मसावी शिकलो होतो, आज आपण लसावी शिकणार आहोत. लगेच नाव टाका मित्रांनो, लसावी. काय नाव टाकायचंय? लसावी. लसावी म्हणजे काय मित्रांनो? तर लसावी म्हणजे दिलेल्या संख्येतील लहानात लहान संख्या पाहिजे आपल्याला. म्हणजेच काय, एखादी संख्या दिलेली असेल, तुम्हाला उदाहरण सोडून दाखवणार आहे आणि सर्व काही शिकवणार सुद्धा आहे. म्हणजेच काय, एखाद उदाहरण दिलेलं असेल तुम्हाला, त्या उदाहरणातील सर्व अंकांना लहानात लहान संख्या पाहिजे, त्याच्यातील ज्या संख्येच्या पाड्यांमध्ये ही येणारे लसावी असणार आहे. म्हणजेच काय, समजून घ्या, तुम्हाला उदाहरण दिलं 50, तर 5च्या पाड्यामध्ये सुद्धा 50 येतात आणि 10च्या पाड्यामध्ये सुद्धा 50 येतात, बरोबर? तर 50 हा त्याचा लसावी येऊ शकतो, म्हणजे कमी पण येईल, पण तुम्हाला उदाहरण देतोय म्हणून सांगतोय, नीट समजून घ्या. ठीक आहे, बघूयात आता लसावीवरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहे आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. बघूयात आता एक उदाहरण तुम्हाला सोडून दाखवतो. बघा, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा उदाहरण दिलेलं आहे, ज्यांना येत असेल त्यांनी पटापट सोडवायचं आहे. ठीक आहे, ज्यांना येत नाही त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला सोडून दाखवतो. ठीक आहे, बघा काय प्रश्न दिलाय मित्रांनो की 8, 16, 32 आणि 40. काय दिलाय मित्रांनो? 8, 16, 32 आणि 40 यांचं काय करायचंय? लसावी आणि मसावी, बरोबर? लसावी आणि मसावी काढायचं आहे. सोपा प्रश्न आहे, तुम्हाला मसावी शिकवला होता, अगोदर मसावी काढून घ्यायचा यांचा. काय मसावी येऊ शकतो मित्रांनो यांचा? आता कोणती संख्या आहे ज्या संख्येने या सर्व संख्यांना भाग जाईल? तर लक्षात घ्या, 8 या संख्येने सर्वांना भाग जाईल, म्हणून 8ने भागाकार करायचा पटकन, 8ने त्यांना भाग द्यायचा. 8 1 8, 8 2 16, 8 3 24 आणि 8 चौक 32 आणि 8 पंचे 40, बरोबर मित्रांनो. आता कोणती अशी संख्या आहे का ज्या संख्येच्या पाड्यामध्ये हे सर्व अंक येतील? बिलकुल सुद्धा येणार नाही. म्हणून मित्रांनो काय झालं, याचा 8 हा काय झाला, 8 हा झाला याचा मसावी, बरोबर. मसावी म्हणजे मोठ्यात मोठी संख्या, पण कोणती? ज्या मोठ्यात मोठ्या संख्यामध्ये हे सर्व अंकांना भाग जाईल, म्हणजेच मसावी, बरोबर. आता लसावी काढायचा बाकी आपल्याला. लसावी कशा प्रकारे काढू शकता? परत यांना भाग द्यायचा, कोणत्या संख्येच्या पाड्यामध्ये येत आहे. आता तुम्ही एक दोन संख्यांना भाग गेला तरी जमतं. आता 2 ने भाग द्या परत, बे एक बे, बे दोने चार, बरोबर मित्रांनो. आता काय उरलं? एक उरलेला आहे, इथं 1, इथं 2 आणि इथं 5, म्हणून हा 5 जसं जसं खाली उतरवून घ्यायचा. आणि आता कोणत्या एका पाड्याने भाग जाईल का, एका अंकाने भाग जाईल का? बिलकुल जाणार नाही. म्हणून या दोघांचा गुणाकार म्हणजेच कसं 8 गुणिला 2 आणि हे उरलेले 2 अंक म्हणजे तिघ येऊ शकता, पण एक असल्यामुळे याला काही घेण्याची गरज नाही तुम्हाला, म्हणून आपण हे दोनच आपण घेणार आहोत, बरोबर. परत 2 परत 5. कळालं इथपर्यंत मित्रांनो? दोघांचा गुणाकार करा 10, परत दोघांचा गुणाकार करा 8 दुने 16. आता काय, या दोघांचा परत गुणाकार करायचा, तर काय येणार आहे 160. काय झालं मित्रांनो? 160. तर 160 आला याचा लसावी, बरोबर. लसावी आला 160. 160. प्रश्न काय विचारला होता? लसावी आणि मसावी काढायचा होता, बरोबर. लसावी आणि मसावी काढायचा होता, तर तुम्हाला दोघं काढून दाखवलेले आहे. मसावी कशा प्रकारे काढला जातो बघा. आता 8च्या पाड्यामध्ये हे सर्व काही येणार आहे, म्हणजेच 8च्या पाड्यामध्ये 8 येईल, 16 येईल, 32 येईल, 40 येईल, बरोबर. तशाच प्रकारे 160 हा काय झाले, लहानात लहान संख्या झाली, म्हणजेच काय लसावी म्हणजे काय, लहानात लहान संख्या. कोणती लहानात लहान संख्या? ज्या संख्येच्या पाड्यामध्ये म्हणजे 8च्या पाड्यामध्ये 160 येतील, बरोबर. त्याचप्रमाणे 16च्या पाड्यामध्ये सुद्धा 160 येतील, 32च्या पाड्यामध्ये सुद्धा 160 येतील आणि 40च्या पाड्यामध्ये सुद्धा 160 येतील, बरोबर. आता अशी कोणतीच संख्या नाहीये, लहानात लहान म्हणतोय, याच्यापेक्षा मोठी मिळून जाईल तुम्हाला, पण 160 पेक्षा कोणती संख्या लहान मिळणार नाही ज्या संख्येच्या पाड्यामध्ये हे सर्व अंक येतील, बरोबर. म्हणजे 40च्या तुम्ही जर 120 घेतले, 120 घेतले तर तुम्हाला 40ने भाग जाईल पण 32ने भाग जाणार नाही, किंवा आपला 8ने भाग जाईल पण 16ने भाग जाणार नाही. असं म्हणजे तुम्हाला समजलं आता सांगितल्याप्रमाणे की लसावी म्हणजे लहानात लहान संख्या ज्या संख्येला ह्या सर्व अंकांनी भाग जाईल. कळलं? लसावी आणि मसावीमध्ये कन्फ्युज व्हायचं नाही, तुम्हाला भरपूर वेळ घातला मी याच्यामध्ये. आता पटापट आपण पुढील उदाहरण सोडवणार आहोत. पोलीस भरतीला लसावीवरती अतिशय महत्वाचे प्रश्न विचारले जातात आणि पोलीस भरतीला लसावी आणि मसावी यावर 4 ते 5 प्रश्न हमखास येत असतात. ठीक आहे, बघूयात आता पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते आणि त्याचं उत्तर कशा प्रकारे काढू शकता. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की 20, 40, 30 आणि 120 या संख्यांचा काय काढायचा आहे? लसावी मसावी काढायचा आहे, बरोबर. पटापट काढा. ज्यांना उत्तर येत आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या आणि ज्यांना थोडंसं कन्फ्युजन आहे की याचं उत्तर कशा प्रकारे काढायचं आणि त्यांना जर शिकून घ्यायचं असेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व काही सोडवून दाखवतो कशा प्रकारे तुम्ही याचं उत्तर काढू शकता. ज्यांना येत आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ठीक आहे, बघूयात आता याचं उत्तर कशा प्रकारे काढलं जातं. प्रश्न काय विचारला मित्रांनो? 20, 40, 30 आणि 120 यांचा लसावी व मसावी काढायला सांगितलं आहे, बरोबर? लसावी व मसावी नीट बघा कशा प्रकारे काढला जातो. यांना डायरेक्ट 10 ने भाग देऊन द्या, कारण यांच्या एकक स्थानी 0 आहे, म्हणून तुम्ही यांना डायरेक्ट 10 ने भाग देऊ शकता. 10 ने भाग दिल्यानंतर इथे 2 उरणार, इथे 4 उरणार, इथे 3 उरणार आणि इथे 12 उरणार, बरोबर? आता अशी कोणती संख्या आहे ज्या संख्येला यांनी भाग पूर्ण संख्येला भाग जाऊ शकतो? भाग गेला असता मित्रांनो, पण इथे एक विषम संख्या आली आहे, म्हणून आता पुढील संख्येला भाग जाणार नाही, एका संख्येने म्हणतोय बरं का, एका संख्येने सर्व संख्यांना भाग जाणार नाही, म्हणून काय मित्रांनो याचा मसावी काय येईल? याचा मसावी येणार आहे 10, मसावी येईल 10. ठीक आहे, आता लसावी काढूयात. लसावी म्हणजे काय, एक एक संख्येला भाग गेला तरी जमतंय. ठीक आहे, आता बघूयात याला आपण 2 ने भाग देऊ. ठीक आहे, 2 म्हणजेच काय, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा. ठीक आहे, आता बघा इथं खाली हे 3 उतरवायचे जसे तसे 3 उतरवले, परत याला 3 ने सुद्धा भाग जातो आणि 2 ने सुद्धा भाग जातोय, पण आपण 3 ने भाग देऊन टाकू. ठीक आहे, घ्या 3 म्हणजेच काय, 3 एक 3, 3 दुने 6 आणि परत हे 2 खाली आले. आता काय मित्रांनो, 2 ठिकाणी 2 2 दिलेले म्हणून आपण परत 2 ने भाग देऊयात. ठीक आहे, बघा हे 2, हे झाले बे एक बे, बे एक बे, म्हणजेच काय सर्व ठिकाणी एक एक आलेला आहे. आता या सर्वांचा काय होईल मित्रांनो, गुणाकार होईल. म्हणजेच कसं बघा, 10 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला परत 2, यांचा काय गुणाकार करून घ्या पटकन, सोपी पद्धत आहे. गुणाकार केला की लगेच तुमचा लसावी येईल. याचं काय येईल, 3 दुने 6 आणि हे 20, बरोबर मित्रांनो, 3 दुने 6 आणि हे 20. मग काय मित्रांनो, 20 गुणिला 6 जर केले तर याचं उत्तर काय येईल, 120, बरोबर, 120. म्हणजे असं लसावी काय येणार आहे मित्रांनो, त्याचा लसावी येईल 120. घ्या मग पटकन लिहून, असा लसावी आहे 120. प्रश्न काय विचारलेला होता, लसावी व मसावी काढा. तर या उदाहरणाचं उत्तर येईल 10 हे मसावी येईल आणि 120 हे लसावी येईल. भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले, पण काही विद्यार्थी लसावी आणि मसावीमध्ये कन्फ्यूज झाले. तुम्ही बघत आहात कमेंट बॉक्समध्ये, लाईव्ह चॅटमध्ये तुम्हाला सर्वांना दिसत आहे, लसावी व मसावीमध्ये भरपूरशे विद्यार्थी कन्फ्यूज झाले. असं कन्फ्यूज बिलकुल सुद्धा व्हायचं नाही. पोलीस भरतीला भरपूरशे कन्फ्युजनचे प्रश्न दिले जातात, म्हणून तुम्हाला स्टेप बाय स्टेप थोडा वेळ लागतोय. काय म्हणतोय मी, थोडा तुम्हाला शिकवतोय बारीकून बारीक स्टेप, म्हणून थोडा वेळ लागतोय, पण पूर्ण बघा, पूर्ण नीट समजून घ्या कशा प्रकारे कोणाला लसावी म्हटलं जातं आणि कोणाला लसावी म्हटलं जातं. ठीक आहे, बघूयात आता पुढील कोणता प्रश्न पोलीस भरतीला आला होता आणि कोणत्या प्रश्नाने सर्वात जास्त मार्क विद्यार्थ्यांचे खाल्लेले होते. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर. पुढील प्रश्न आहे की 20, 35, 60 आणि 100चा लसावी व मसावी काढायचा आहे. ठीक आहे, लसावी व मसावी नीट समजून घ्या, घाई करू नका. लसावी कुठे आहे, मसावी कुठे आहे नीट समजा. ठीक आहे, बघूयात आता ज्या विद्यार्थ्यांना येत आहे उत्तर सोडवता त्यांनी स्वतः सोडवा आणि ज्यांना येत नाहीये त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला सर्वांचं उत्तर सोडून दाखवतो. चला तर बघूयात त्याचं उत्तर कशा प्रकारे सोडवलं जातं. घ्या, लिहून घेऊ कसं उदाहरण. काय उदाहरण आहे? 20, 35, 60 आणि 100. 100. पटापट याला भाग द्यायचा आहे. किती संख्येने भाग जाईल, कोणत्या संख्येने भाग जाईल याला? तर हे सर्वांना एकमेव अशी संख्या आहे, ती म्हणजे 5. 5ने याला सुद्धा भाग जाईल, याला भाग जाईल, याला भाग जाईल, सर्वांना भाग जाईल. पटापट द्या. 5 चोक 20, 7 5 35, 5 1 5, 5 दुने 10 आणि 5 दुने 10. कळालं? भरपूरशा विद्यार्थ्यांना कळालं नसेल आणि भरपूरशा विद्यार्थ्यांना कळालं सुद्धा असेल. ज्यांना कळालं नाही त्यांनी बघा नीट. 5ने जर 4ला गुणलं तर 20 येईल, 5ने जर 7ला गुणलं तर 35 येईल, 5ने जर 12ला गुणलं तर 60 येईल आणि 5ने जर 20ला गुणलं तर 100 उत्तर येईल. तशाच प्रकारे 5ने याला भाग द्यायचा आहे. परत भाग द्या अजून, बघा कोणत्या संख्येने भाग जातोय मित्रांनो, कोणत्या संख्येने भाग जाईल याला? तर एका संख्येने कोणत्याच भाग जाणार नाही, कारण सम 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 पण इथं विषम आलेलं आहे. विषम आली म्हणून एका संख्येने भाग जाणार नाही. म्हणून काय मित्रांनो, मसावी काय येईल याचा, मसावी येईल याचा 5. बघूयात आता पुढील लसावी कशा प्रकारे काढला जातो. लसावी काढण्यासाठी तुम्ही याला डायरेक्ट 4 ने भाग देऊ शकता. 4 1 4, 4 3 12, 4 5 20 आणि परत हे 7 जसे तसे खाली उतरवू शकता तुम्ही. खाली उतरवले, आता या संख्येला कशानेच भाग जाणार नाही, बरोबर? कारण विषम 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 तिघ विषम आहे म्हणून भाग जाऊ शकत नाही एका संख्येने. हा, तर आता यांचा डायरेक्ट गुणाकार करू शकता तुम्ही. गुणाकार करा, 4 गुणिला 5 म्हणजे 5 गुणिला 4 घ्या, परत या सर्वांचा गुणाकार घ्या, 7 गुणिला 3 गुणिला 5. इथपर्यंत कळालं तुम्हाला? आता हे सगळे उरलेले मांडलेले आहे आपण, हे बघा, हे मांडले, हे मांडले, हे मांडले, सर्व काही मांडलेले. आता याचा गुणाकार करायचा, सोपे सरळ पद्धत. 5 चोक 20, 3 5 15. परत तुम्ही याचा आणि याचा गुणाकार करा, खाली 7 उतरले, बरोबर? 15 5 75, 15 7 90 आणि 15 7 500 म्हणजेच 105. याचा गुणाकार आला 105, खाली हे 20 उतरले, बरोबर मित्रांनो? 105 गुणिला जर 20 केले तर उत्तर काय येईल? 210. कळालं मित्रांनो? 210 210 लिहिलं तुम्ही आणि हा शून्य जसं तसा इथं मांडायचा. म्हणजेच काय मित्रांनो, 2100 उत्तर आलेलं आहे. म्हणजेच काय, याचा लसावी काय येईल आता, लसावी असणार 120, सॉरी 2100, 2100 याचा लसावी असणार आहे आणि 5 याचा मसावी असणार आहे. कळालं मित्रांनो तुम्हाला कशा प्रकारे याचं उत्तर काढलं जातं? थोडासा वेळ लागतो पण तुम्ही या सर्वांचं उत्तर अगदी योग्यरित्या काढू शकता. बघूयात आता पुढील कोणता प्रश्न होता जो पोलीस भरतीला वारंवार रिपीट होत आहे. याच टॉपिकवरील पुढील एक महत्त्वाचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर देण्यात आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना सोडवता येत असेल त्यांनी पटापट सोडवा आणि ज्यांना येत नसेल त्यांनी माझ्याकडे लक्ष द्या, मी तुम्हाला सोडवून दाखवतो. ठीक आहे, बघूयात आता काय उदाहरण आहे. काय उदाहरण आहे मित्रांनो, की 40, 20, 60, 600 आणि 4 यांचा लसावी व मसावी काढायचा आहे. पटापट सोडवा, खूप छान प्रकारे उत्तर दिले आहे भरपूरशा विद्यार्थ्यांनी. बघूयात आता याचं योग्य उत्तर काय असणार आहे. काय मित्रांनो, 40, 20, 60, 600 आणि 4. बरोबर, 40, 20, 60, 600 आणि 4 याचा लसावी व मसावी काढायचा आहे. मग तुम्हाला बघा, चेक करा पटकन कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो सर्वांना, सर्वांना जाऊ शकतो 4ने भाग जाऊ शकतो मित्रांनो, 4ने. म्हणून हे झाले 4. परत घ्या 4 1 4, इथं पण 4 1 4, हे 0 जसे तसे. परत 4 पंचे 20, 15ने भाग जाऊ शकतो. कसा, 15 चौक 60. पण ज्या विद्यार्थ्यांना कळत नाही त्यांच्यासाठी दुसरी स्टेप सांगतो. 4 1 4, 6 4 गेले 2 उरले, बरोबर, इथं आले 2, म्हणून परत 20 म्हणजेच काय 4 पंचे 20, बरोबर. परत इथे तसंच 4 1 4, 4 पंचे 20 आणि हे 0 जसंच तसं खाली उतरवला. ठीक आहे, समजलं तुम्हाला इथपर्यंत? बघूया आता पुढे कसं सोडवतात. परत जातोय का कोणत्या एखादी संख्येने भाग गेला असता मित्रांनो, पण विषम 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 सम म्हणजे 2 समसंख्येला आणि विषम संख्येला, म्हणजेच काय कोणत्याही एका संख्येने भाग जाऊ शकत नाही यांना. म्हणूनच काय मित्रांनो, गेला असता पण इथं 1 आहे ना, म्हणून भाग जाणार नाही. याचा अर्थ काय मित्रांनो, याचा मसावी येणार आहे, मसावी येईल 4. ठीक आहे, कळालं तुम्हाला इथपर्यंत? याला 5 ने भाग जाऊ शकला असता पण इथे 1 आहे म्हणून जाणार नाही, म्हणून याचा मसावी आता फिक्स झालेला आहे 4. आता पुढील लसावी काढण्याकरिता पुढील प्रोसेस मित्रांनो, परत 5 ने भाग द्या, बरोबर. 5 ने भाग दिला, 5 1 5, 5 3 15, 5 2 10, 5 3 15 आणि 0, बरोबर. हा एक जसं तसं खाली उतरला.
बरोबर का मित्रांनो? कळालं इथपर्यंत तुम्हाला? परत तुम्ही 5ने भाग देऊ शकता, सॉरी 3ने भाग देऊ शकता किंवा 2ने सुद्धा भाग देऊ शकता. आपण 3ने भाग देऊन देऊ डायरेक्ट. ठीक आहे, 3 1 3 1 3, 3 1 3 0, हे 2 उरले. परत 2ने भाग द्या, बे एक बे, बे पंचे 10. सर्वांना भाग गेलेला आहे, शेवटी 5 उरलेले आहे. म्हणजेच काय मित्रांनो, सर्वांचा गुणाकार करावा लागेल. पटापट गुणाकार करायचा. काय इकडे 4 गुणिला 5 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला परत 5. कळालं इथपर्यंत? हे काय आहे? हे संख्या आहे, हे 5 इथं आले आणि हे सर्व काही इकडे आले. पटापट गुणाकार करायचा. 10 5 त्रिक 15, परत गुणिला 4, हे पण गुणिला इकडे, परत 15 चौक किती होता? 60 गुणिला 10 म्हणजेच काय 600 याचं उत्तर आलेलं आहे. याचा अर्थ काय होतो मित्रांनो की लसावी याचा असणार आहे 600. कळालं मित्रांनो? मसावी व लसावीमध्ये लसावी याचा 600 आलेला आहे आणि मसावी याचा 4 आलेला आहे. बघूयात आता उदाहरण तुम्ही बघितलेलं आहे, सर्व काही स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवलेलं आहे. ठीक आहे, कोणाला काही अडचण असली तर तुम्ही मला कॉल करून विचारू शकता किंवा मेसेज टाकू शकता आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला. त्याचबरोबर लेक्चर झाल्यानंतर 100 मार्कांचा डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बघू शकता कित्येक विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे. याच्या वेळी प्रश्न पाहिला का नाही पाहिला लगेच योग्य उत्तर देतात हे विद्यार्थी. का देतात? कारण यांनी या टॉपिकवरती अभ्यास केलेला आहे, दिवसभर अभ्यास केला, दिवसभर. त्यांना माहित आहे की आज काय शिकवणार आहे, आज आपण लसावी शिकवणार आहोत, म्हणून त्यांनी लसावीवर दिवसभर अभ्यास केलेला आहे. आणि लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला जी 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येईल त्याच्यामध्ये हे विद्यार्थी भरपूरसे आउट ऑफ मार्क मिळवतात. कळालं तुम्हाला इथपर्यंत? बघूयात आता याच टॉपिकवरील पुढील एक महत्वाचं उदाहरण, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे आणि तो प्रश्न काय आहे जो विद्यार्थ्यांचे भरपूर वेळेस मार्क खात आहे. चला तर मग वेळ न घालवता बघूयात कोणतं उदाहरण आहे तुमच्या स्क्रीनवर येणारं पुढचं, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील प्रश्न कोणता दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की 25, 45, 90 आणि 100 यांचा लसावी व मसावी काढायचा आहे. सोपा प्रश्न आहे, तुम्ही सुद्धा सोडवा, मी सुद्धा सोडवतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना जमत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व काही शिकवतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना जमत असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. चला तर वेळ न घालवता लगेच बघूया काय. 25 45, 25, 45, 90 आणि 100. बरोबर मित्रांनो, 25, 45, 90 आणि 100 यांचा अगोदर मसावी काढून घ्यावा लागेल. मसावी काढण्याकरिता तुम्हाला काय करायचं मित्रांनो, याला 5ने भाग जातोय, बघून घ्या तुम्ही. 5ने भाग द्या पटकन. 5 5 25, 5 9 45, 5 18, म्हणजेच 18 पंचे 90. त्याचबरोबर इथे 20ने भाग जाईल, म्हणजेच 20 5 100. आता मला हे विचारत बसू नका की सर हे 20 कसे, हे 15 कसे, हे काय 20 कसे, 18 कसे, कारण तुम्हाला स्टेप बाय स्टेप भरपूर वेळेस शिकवलेलं आहे आणि जास्त वेळ न घालवता आता पटापट आपल्याला स्टेप बाय स्टेप पुढे जायचं आहे. ठीक आहे, बघूयात आता इथपर्यंत तुम्ही पोहोचले. परत कोणत्या संख्येने भाग जातो इथं, परत 5ने भाग जाऊ शकतो. बघा परत 5ने भाग. बघा सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे इथं विषम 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 आणि सम सम आलेलं आहे, म्हणजे 2 विषम आणि 2 सम. याचा अर्थ काय असतो की याचा मसावी निघलेला आहे. याचा मसावी येईल, याचा मसावी येईल मित्रांनो 5. कळायला इथपर्यंत? मसावी आता 5 निघलेला आहे. त्यानंतर परत 5ने भाग द्या. 5 1 5, 5 चौक 20, हे 9 जसे तसे खाली आणि 18 जसे तसे. परत कशाने भाग जाईल मित्रांनो, 2ने सुद्धा भाग जाईल आणि 9ने सुद्धा भाग जाईल, म्हणून 9नेच भाग द्यायचा पटकन. 9ने भाग द्या, 9 1 9, 9 2 18, हे 4 जसे तसे. परत 2ने भाग द्या, बे एक बे, बे दोन्ही 4. काय उरला शेवटी, ह्या 2 उरलेला आहे आणि इकडच्या ह्या संख्या म्हणजेच काय, गुणाकार करायचा. गुणाकार करा, 5 5 घ्या पहिले अगोदर, 5 गुणिला 5 गुणिला 9 आणि 2, 9 गुणिला 2 गुणिला परत हे 2 2, सर्वांचा गुणाकार करायचा पटकन. काय येईल, 25, 5 5 5 25 गुणिला 9, परत हे 4 गुणिला 4. कळालं इथपर्यंत तुम्हाला? अगदी सोपी पद्धत आहे. परत 4 गुणिला 25 म्हणजेच 25 चौक किती होता, 100 होता. 100 गुणिला हे 9 जसे जसे उतरवले म्हणजेच काय मित्रांनो, याचं 900 उत्तर आलं. कळालं इथपर्यंत? 900 उत्तर आलं. याचाच अर्थ काय असतो, यांचा लसावी काय येईल मित्रांनो, लसावी येईल 900, लसावी येईल 900, याचा लसावी येणार आहे आणि मसावी येणार आहे 5. बघितलं तुम्ही, भरपूरशा विद्यार्थ्यांनी फक्त प्रश्न पाहिला की नाही पाहिला, लगेच याचं योग्य उत्तर दिलेलं आहे. याचा अर्थ काय असतो मित्रांनो, या विद्यार्थ्यांनी भरपूर दिवसपासून म्हणजेच काय हे स्टेप बाय स्टेप सगळे काही शिकलेले आहे. मी प्रश्न सोडवत आहे का नाही सोडवत आहे तोपर्यंत यांनी योग्य उत्तर काढले होते. का काढले होते? कारण यांच्याकडे नोट्स आहे आपल्या. नोट्स अतिशय बेस्ट आहे आणि नोट्स या तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे. तुमच्या स्क्रीनवरती नोट्स येत असतात, त्या नोट्स तुम्ही घेतल्याच पाहिजे आणि त्या तुमच्याकडे नोट्स असल्याच पाहिजे. पोलीस भरतीच्या नोट्स आहे, जवळपास 56,000 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांकडे या नोट्स उपलब्ध आहेत.
तुम्हाला त्या नोट्स कोणी शेअर करू शकत नाही, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला आपल्याकडूनच या नोट्स ऑर्डर कराव्या लागतील. तुमच्या स्क्रीनवर जो नंबर येत असतो त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून नोट्स लगेच ऑर्डर करू शकता. खूप चांगल्या प्रकारच्या नोट्स आहे आणि या नोट्स तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे, लक्षात ठेवा. बघूयात आता पुढील कोणतं उदाहरण आहे जे विद्यार्थ्यांचे भरपूरसे मार्क खात आहे आणि हे उदाहरण रिपीट होत आहे, परत परत येत आहे, म्हणून या उदाहरणाला IMP म्हणून तुम्ही टाकू शकता. बघूयात कोणतं उदाहरण येणार आहे तुमच्या स्क्रीनवरती. याच टॉपिकवरील पुढील एक महत्वाचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर देण्यात आलेलं आहे. याचं उदाहरण, हे उदाहरण IMP म्हणून लिहा. काय टाकायचं मित्रांनो? IMP. Mumbai police दलामध्ये भरती होण्याकरिता जो पेपर घेतला जातो तिथे हे उदाहरण 2 ते 3 वेळेस रिपीट झालेलं आहे. 2 ते 3 वेळेस, एक वेळेस नाही तर 2 ते 3 वेळेस प्रत्येक वेळेस रिपीट झालेलं आहे. म्हणून ह्या उदाहरणाला IMP म्हणून घ्या आणि ज्या विद्यार्थ्यांना उत्तर सोडवता येत असेल त्यांनी पटापट उत्तर सोडवा आणि ज्यांना येत नसेल त्यांनी माझ्याकडे लक्ष द्या, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सोडून दाखवतो. काय प्रश्न आहे मित्रांनो? काढायचं 70 80 40 120 चा लसावी मसावी. काय आहे? 70 80 40 आणि 120 चा लसावी मसावी काढायचा आहे. तुम्हाला एकच स्थानी शून्य दिसतंय म्हणजे तुम्हाला लगेच कळून जाईल की याचा 10 ने भाग जाईल. 7 8 4 आणि 12, 0 0 कट झाले आणि 2 1 सम आलेले, आपलं एक विषम आली आणि बाकीच्या सम आल्या. याचा अर्थ काय? याचा मसावी काय येईल मित्रांनो? याचा मसावी येईल 10, बरोबर. आता लसावी काढायचं आहे. लसावी अगदी सोप्या पद्धतीत काढू शकता, स्टेप बाय स्टेप. म्हणजेच काय, तुम्ही 4 ने भाग देऊ शकता याला. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, बरोबर. हे 7 जसे तसे खाली उतरले. कळालं? अगदी सोप्या पद्धतीत चालू आहे सर्व काही, टेन्शन घेऊ नका, सर्व काही शिकवणार तुम्हाला. नंतर काय, विषम विषम सम, म्हणजेच काय आला, यांचा गुणाकार करा, दोघांचा गुणाकार करायचा, 10 गुणिला 4 हे झाले. परत यांचा गुणाकार करायचा, गुणिला 7 गुणिला 2 गुणिला 3. कळालं इथपर्यंत? सोप्या पद्धतीत चालू आहे सगळं, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सर्व काही स्टेप बाय स्टेप शिकवेल. त्याचबरोबर मित्रांनो यांचा गुणाकार करायचा, 10 गुणिला 4 40, परत यांचा गुणाकार करा, काय येणार, 3 दुने 6, परत 7 करायचा, म्हणजे हे गुणाकार 6 6 36 आणि 6 7 42, 42 गुणिला हे 40 म्हणजेच काय, हे 0 जसे तसे खाली आणि 4 दुने 8, 4 चौक 16, म्हणजेच काय 1680, 1680 आलेलं आहे. तर याचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो, मसावी काय, मसावी झालेला आहे 10 आणि लसावी असणार आहे, लसावी आहे 1680.
म्हणजेच काय मित्रांनो, या सर्व उदाहरणाचं उत्तर असणार आहे मसावी असणार आहे 10 आणि लसावी असणार आहे 1680. कळाला मित्रांनो? Very good. आणि भरपूरशा विद्यार्थ्यांनी न पाहता, म्हणजेच काय, मी उदाहरण न सोडवता मी जेव्हा प्रोसेसमध्ये होतो तेव्हाच काही विद्यार्थ्यांनी स्टेप बाय स्टेप पटापट सोडवून योग्य उत्तर दिलेले आहे. आता लक्षात घ्या, यांनी योग्य उत्तर कसं काय दिले? हे तुमचे मित्र आहे, तुमच्यासोबतच ग्रुपमध्ये बसतात, दररोजचे लेक्चर कंप्लीट करतात आणि पण हे योग्य उत्तर यामुळे देतात कारण यांच्याकडे स्मार्ट नोट्स आहेत, डिजिटल नोट्स आहेत. आपल्या नोट्स अतिशय फायदेशीर आहे. लक्षात घ्या, नोट्सचा काय फायदा होणार आहे तुम्हाला. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेले सर्व नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत, सर्व नोट्स अवेलेबल आहेत. 51 जणांच्या टीमने मिळून नोट्स बनवले आहे. किती? 51 जण, 51 तज्ञांची टीम आहे आपली पूर्ण. लक्षात घ्या, या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र संघर्ष करून, कित्येक दिवसांचा अभ्यास करून या नोट्स काढलेल्या आहेत. समजून घ्या, तुम्हाला जर गणिताच्या नोट्स तुम्ही घेतल्या, गणिताच्या नोट्स जर तुमच्याकडे आल्या तर तुम्हाला कोणतेच पुस्तक वाचण्याची गरज नाही. तुमच्याकडे कोणतेही पुस्तक असो, ते पुस्तक बाजूला ठेवा आणि आपल्या नोट्स बाजूला ठेवा. तुम्हाला आपले नोट्स मधील जे स्टेप बाय स्टेप शिकवलेलं आहे ते काही क्षणातच समजून जाईल. पण पुस्तकीय भाषा तुम्हाला लवकर कळणार नाही, थोडीशी अवघड असते. पण आपल्या नोट्स जे आहे ते नॅचरल भाषेमध्ये, नैसर्गिक भाषेमध्ये आहे, ते तुम्हाला सर्व काही कळून जाईल. जर तुम्ही मराठी व्याकरणच्या नोट्स घेतल्या तर तुम्हाला मराठी व्याकरणासाठी कोणतेच पुस्तक वाचण्याची गरज नाही. आम्ही कित्येक पुस्तक वाचून की त्याच्यातून अभ्यास करून स्टेप बाय स्टेप अगदी बेसिक भाषेमध्ये म्हणजे नॅचरल भाषेमध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे. त्या नोट्समध्ये तुम्हाला हे सर्व काही मिळून जाईल. त्याचबरोबर सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, GK सगळं काही आहे त्यामध्ये, भूमिती वगैरे सगळ्यांचे स्पेशल स्पेशल नोट्स आहेत. तुम्ही कोणतेही नोट्स घेऊ शकता. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा, मेसेज करा आणि नोट्स तुम्हाला लगेच दिल्या जातील. नोट्स अतिशय बेस्ट आहे, तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे, लक्षात ठेवा. कोणते पुस्तक वाचण्याची गरज नाही तुम्हाला, कोणतेच पुस्तक वाचू नका, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. कोणतेच पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. ठीक आहे, कळालं? काय अडचण आल्यास तुम्ही आम्हाला कॉल करू शकता बिनधास्त, कधीही. आपली संपूर्ण टीम सदैव तुमच्या पाठीशी आहे. इथपर्यंत कळालं तुम्हाला? आता जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचंय, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर आणि दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका ते मोफत दिल्या जातात. अगदी मोफत, काही टेन्शन घ्यायचं नाही, सर्व काही मोफत मिळणार तुम्हाला स्पेशल ग्रुपमध्ये. त्यासाठी तुम्हाला एक छोटीशी प्रोसेस आहे. काय प्रोसेस आहे हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहत आहात. या चॅनलला काय करायचंय, या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय. फक्त सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा. स्क्रीनशॉट काढला तर तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तो स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोजचे डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका सर्व काही अगदी मोफत मिळेल. सर्व काही भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे आता तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका या टॉपिकवर 100 मार्कांची जबरदस्त अशी प्रश्नपत्रिका लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती येणार आहे. सर्वांनी ते सोडवायची. दररोज हजारो विद्यार्थी सोडवता, तुम्ही मागे राहू नका, तुम्ही सुद्धा ती प्रश्नपत्रिका सोडवा आणि तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आहे ती. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो, तिथे डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. चला तर मग तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.